पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची या गणेश नगरात. नमस्कार मंडळी, माझ्या बोलण्यावरून तुम्हाला वाटलंच असेल सध्या मी कुठे आहे, तर मी आहे लालबागच्या राजाच्या दरबारात आणि आपण सध्या आहोत दर्शन रांगेमध्ये. तुम्ही पाहू शकता नवसाची ही रांग आहे, चरण स्पर्श रांग, आणि भाविकांचा उत्साह अगदी शिगेला पोचलेला आहे. सगळे अगदी इथे रांगेत आहेत आणि बाप्पाला पाहण्याची प्रतीक्षा करत आहेत. पण या तरुण गणेश भक्तांच्या भावना जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही कुठून आला आहात?
मी ठाण्यावरून आलो.
ठाण्यावरून आला आहात आणि किती वर्षांपासून तुम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला येता?
मी 2009 पासून पाहतो दरवर्षी.
दरवर्षी हा गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशीपासून तुम्ही लाईन लावता. काय भावना आहेत सध्या मनात आता?
भावना तर भरपूर आहे आणि भरपूर गणपती बाप्पांनी इच्छा पण पूर्ण केली, म्हणून दरवर्षी लाईनीत असतो, न चुकता न विसरता.
बोलायचं. रांगेमध्ये असताना समजले की हे दादा आले गुजरातवरून लालबागच्या राजाच्या दर्शनाला आणि तुमचा अनुभव काय आहे इकडचा? किती वर्षांपासून येतात?
मैं पिछले 12 साल से मेरे मम्मी पापा के साथ आता था, लेकिन पिछले 4 साल से मैं अकेला ही आ रहा हूँ। लेकिन जैसे ही 12-13 घंटे के बाद बापा के दर्शन होते हैं ना, सब थकान सब दूर हो जाता है। एक बार जैसे ही बाबा के दर्शन हुए, एक नंबर फीलिंग।
हेलो, आप बापा के दर्शन के लिए आए हो, तो क्या भावना है आपके मन में अभी?
हेलो. जैसा कि लोग बोलते हैं कि पहले पहले दिन पे भीड़ नहीं रहती ज़्यादा, और आज पता चल रहा है कि पहले दिन पे इतनी ज़्यादा भीड़ है, तो बाकी दिन कितना मुश्किल रहेगा ये भी पता है। और मतलब मैंने एक्सपेक्ट नहीं किया था कि पहले दिन पे भी इतनी भीड़ होगी। तर बोला गणपती बाप्पा मोरया.
रात्रभर थकून हे भाविक रांगेत उभे आहेत आणि तरी राजाच्या दर्शनाची आस काही संपलेली नाही. आणि आपण संवाद साधणार आहोत इथल्याच एका काकांशी. काका, कुठून आले आहात तुम्ही
मी कल्याणहून येतो.
आणि काय अनुभव आहे राजाच्या दर्शनाचा?
नाही, चांगला आहे, अनुभव चांगला आहे. थोडीफार गर्दी असते तर लोकांचा उद्रेक होतो थोडाफार, पण काही नाही, व्यवस्थित.
गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही येत आहे दर्शनासाठी?
जवळजवळ 15-20 वर्ष झाले.
20 वर्ष झाले.
15-20 वर्ष झाले.
मनात आता सध्या काय भावना आहेत?
काही नाही,
रात्रीपासून तुम्ही उभे आहात आणि आता काही क्षणांवर राजाचं दर्शन होणार आहे,
चांगलं म्हणजे उत्सुकता.
उत्सुकता आहे. आणि आताच्या गणेशोत्सवात काही फरक जाणवतो का तुम्हाला?
हा फरक तर आहेच ना, दरवर्षी जरा वेगळं वाटत जातं.
धन्यवाद. नमस्कार काका, सकाळी किती वाजल्यापासून तुम्ही रांग लावली होती?
रात्री आम्ही 10 वाजता इथे रांगेत उभे राहिलो आहोत, काल रात्रीपासून.
काल रात्रीपासून तुम्ही उभे आहात. ओके.
आणि आता सकाळी 8च्या दरम्यान आम्ही मंडपात आलो आहोत.
कुठून आले आहात तुम्ही?
आम्ही नवी मुंबईमधून आलो आहोत. खूप चांगलं वाटतं इथे येऊन.
ओके. किती वर्षांपासून तुम्ही येतात राजाच्या दर्शनाला?
गेल्या 8-9 वर्षापासून येतो आम्ही.
काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव चांगला आहे. देव पावतो नवसाला, देवाचे आशीर्वाद नक्कीच आपल्याला लागतो.
तुम्ही कोणासोबत आला आहात इथे?
मी माझ्या पत्नीसोबत आलो आहे आणि माझ्या मित्रासोबत आलेलो आहे.
ओके. नमस्कार. काय अनुभव आहे राजाचा तुम्हाला?
खूप चांगला. पहिले मी कॉलेजमध्ये आलेली तेव्हा मी काही असं मागितलं नव्हतं, पण माझ्या मनात काही इच्छा अशी होती की जी पूर्ण झाली होती. मग तेव्हापासून मी असं डिसाईड केलं की मला राजाचं दर्शन करायचंच आहे, म्हणून मी यायला लागली आणि मी आतापर्यंत ते कंटिन्यू करते. आणि नवसाची लाईनला मी पहिल्यांदा आली आहे, पहिल्यांदा अनुभवते, पण हा खूप चांगला अनुभव आहे. एवढा वेट केल्यानंतर जेव्हा मला राजा पावणार ते माझ्यासाठी अप्रतिम आहे आणि त्याचा काहीही मोल नाही. त्याच्यासाठी तर आम्ही 24 तास पण वेट करू शकतो.
लालबागच्या दर्शनाला येत आहे, कसं वाटतंय?
खूप खूप छान वाटतं.
काय फीलिंग है?
बहुत आनंद.
<laughs> कितने टाइम से खड़े हो लाइन में?
हम रात से खड़े हैं. रात से
7 बजे से, 7 बजे से खड़े.
कितने साल से आ रहे हो दर्शन के लिए?
नहीं, काफी टाइम, 7-8 साल हो गए हमें. 7-8 साल हो गए.
किती वाजल्यापासून रांगेत उभे आहात?
सकाळी संध्याकाळी 10 वाजल्यापासून आम्ही रांगेत उभे आहोत.
किती वर्षांपासून येत आहे राजाच्या दर्शनासाठी?
राजाच्या दर्शनाला आता 18 वर्ष, ही 18 वर्ष कंप्लीट होईल मी येतो आहे.
आणि सध्या काय भावना आहेत राजाचं दर्शन करायचं तर?
सध्या भावना अशा आहेत की तिथवर कधीपर्यंत पोहोचू. पंढरी जवळ आहे, ध्वज तिथे दिसतोय, मुख तिथे दिसतंय, पाहायला कधी कधी स्पर्श होईल याची आतुरता आहे.
बरं, गणपती बाप्पाच्या दर्शनाला येत आहे तर गणपती बाप्पा असं का म्हणतात हो?
गणपती बाप्पा ज्याला गजाचं मुख आहे आणि तो आपला बापासारखा सांभाळ करतो, म्हणून त्याला आपण गणपती बाप्पा म्हणतो.
ओके. नमस्कार मॅडम, तुम्ही कुठून आलेला आहात?
मैं सूरत से आई हूँ.
किती वर्षांपासून येत आहे दर्शनाला?
वो बहुत सारा टाइम हो गया, अभी तो आई नहीं हूँ. बहुत सारा टाइम हो गया, अभी तो मैं आई ही नहीं हूँ.
काय अनुभव आहे राजाच्या दर्शनाचा?
It is very मैं इंग्लिश में बोलती हूँ ना, मुझे हिंदी नहीं आती है.
भावना आहेत, बोला, जी भाषा येते ती बोला.
I am very proud of it here to come and to Lalbaugcha Raja to darshan, and I got a new nice friends and everything. So I'm really enjoying over here, and even I feel happy over here. From long way and long route, from so much far I have come here. So I'm very much enjoying.
किती तासांपासून उभे आहात तुम्ही?
From night at 10 o'clock, and now it is at least 8:30, I think.
तरी अजून बराच वेळ जायचा आहे.
Still it is more time over here. I don't know how much time it will take, but I'm enjoying. And even I have got nice friends also.
Thank you. मंडळी, आता आपण आहोत लालबागच्या राजाच्या चरणस्पर्शाच्या रांगेच्या एक्झॅक्ट खाली आणि इथे आहेत गरम गरम उकडीचे मोदक. रात्रीचे 2 वाजता चक्क मुंबईकरांना या गोष्टीचा आस्वाद घ्यायला मिळतोय. ताई, तुम्ही कुठून आला आहात इथे
मी पुण्यावरून.
आणि ही कन्सेप्ट कशी सुचली तुम्हाला?
ॲक्च्युली हे कन्सेप्ट माझ्या मैत्रिणीची म्हणजे बहिणीची आहे. फक्त आम्ही सपोर्ट करायला आलेलो आहोत आणि सर्वांची मेहनत समप्रमाणात आहे.
इथे तुमचं कितवं वर्ष आहे?
हे आमचं पहिलं वर्ष आणि पहिलाच दिवस आहे.
ओपन करून दाखवा ते.
हा, हे बघा, हे आमची उकडीची मोदक आहे. ते म्हणतो ना आपण की जर 4 ते 5 स्त्रिया जर एकत्र आले ना, ते काही करू शकतात. तर आम्ही 5-6 बहिणी मिळून हा व्यवसाय चालू केलेला आहे. बॅकग्राऊंडला पण माझ्या बहिणी आहेत, फक्त समोर आम्ही दोघे दिसत आहे. तर हे आम्ही अशा पद्धतीने सर्व मिळून उकडीचे मोदक केलेले आहेत. प्लस आम्ही उकडीचे मोदक ठेवलेले आहे आणि काकडी पण ठेवलेली आहे आणि गरमागरम चहा पण ठेवलेला आहे. आणि उद्या अजून काही नवीन पदार्थ वाढवण्याचा आमचा विचार सुरू आहे.